नमस्कार, कुक विथ यमूमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते सिंधी ब्रेकफास्ट सेवई आलू किंवा आलू सेवई. गोड शेवईबरोबर चटपटीत बटाटा. खाताना एक चमचा गोड शेवईचा तर दुसरा चमचा चटपटीत बटाट्याचा, किंवा एकाच वेळी चमच्यात गोड शेवया आणि तिखट बटाटा. गोड तिखट मिश्र चवीचा अफलातून नाश्ता. सेवईया आलूसाठी 5 लहान आकाराचे बटाटे घेतलेत आणि 90 ग्रॅम शेवई घेतली. शेवयासाठी इथं मी गणेश शेवईचं 180 ग्रॅम वजनाचं पॅकेट घेतले. हे भाजक्या शेवईचं पॅकेट आहे. भाजक्या शेवया असल्यामुळे करताना त्यांना थोडंच भाजावं लागतं. पॅकेट उघडून आपल्याला लागणाऱ्या शेवया ताटात काढून घेऊ. पॅकेटमधल्या मी इथं निम्म्या शेवया काढून घेणार आहे. निम्म्या शेवया काढून झालेत. उरलेल्या पॅकेटमधल्या शेवया नंतरसाठी ठेवून देणार. या लांब शेवया भाजताना कढईच्या बाहेर जाऊ नये म्हणून हाताने थोड्याशा बारीक करून घ्यायच्या. हे पहा, बारीक झाल्या. आता साखर आणि पाणी आपल्याला प्रमाण ठरवण्यासाठी मेजरिंग कपाने मोजून घ्यायच्या. ह्या 1 कप शेवया झाल्या. पहिल्यांदा शेवया करून घेऊ. मीडियम गॅसवर पॅन तापायला ठेवला, त्यामध्ये 2 टेबलस्पून तूप घातले. तूप गरम झाले, त्यामध्ये 5 ते 6 काजू आणि 5 ते 6 बदामाचे काप केले, ते तळून घ्यायचे. ड्रायफ्रूट घालणं तुमच्यावर आहे, नाही घातलं तरी शेवया छान लागतात. काजू बदामचे काप तळत आलेत, त्यामध्ये 1 टेबलस्पून बेदाणे घातलेत. बेदाणे तळायला वेळ लागत नाही, ते लगेच टम्म फुगतात आणि थंड झाले की परत नॉर्मल होतात. ड्रायफ्रूट तळलेत, काढून थंड करायला ठेवू. आता पॅनमधल्या तुपात शेवया टाकलेत आणि त्या भाजून घ्यायच्या. गॅस कमी जास्त करत कमी जास्त करत बदामी रंगावर शेवया भाजायच्या, सारख्या हलवत राहायचं. आपण तुपात शेवया जेवढ्या सारख्या हलवून घेऊ तेवढ्या शेवया छान मोकळ्या मोकळ्या होतील. हे शेवयांना बदामी रंग आलाय, भाजलेत. आता त्यामध्ये 1 कप शेवयासाठी 0.75 कप साखर घातली. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मग लगेचच त्यात 1 कप गरम पाणी घातले. पाणी घातलं त्यावेळेस गॅस बारीक करायचा. सगळे एकत्र हलवून शेवया शिजवून घ्यायच्या. शेवया शिजण्यासाठी पण पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता गॅस बारीक करून पॅनवर झाकण ठेवून 5 मिनिटं शेवया शिजवून घेतलेत. अधूनमधून हलवत होते. 5 मिनिटं झालेत, शेवया शिजलेत. शेवया चांगल्या हलवून घ्यायच्या. हे एकदम मोकळ्या मोकळ्या शेवया झाल्यात. आता त्यामध्ये 1/4 टीस्पून वेलदोडा पूड आणि थोडंसं गोड पदार्थात मीठ चांगलं लागतं म्हणून थोडंसं मीठ घातले आणि हे तळलेले ड्रायफ्रूट मिक्स केले. हे सगळं एकत्र हलवून घ्यायचं आणि हे झाकून ठेवायचं. आता बटाटा करून घ्यायचा. बटाटे मी सुरुवातीला साल काढून पाण्यात ठेवले होते, त्यातला हा एक बटाटा घेतला आहे. त्याला मध्ये कापून त्याचे 2 भाग करायचे.
आणि त्यातल्या एका भागाला 2 चिरा द्यायच्या आणि आडवे परत त्याचे तुकडे करायचे. ह्या दुसऱ्या भागाचे पण मी तुकडे करून घेते. हे पाक ह्या अशा एवढ्या जाडीच्या फोडी केलेत. याचप्रमाणे ह्या उरलेल्या बटाट्यांच्या पण मी फोडी करून घेते. हे बटाट्याच्या फोडी करून झालेत. आता बटाटा करायला घ्यायचा. मीडियम गॅसवर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये 4-5 टेबलस्पून तेल घातले. तेल थोडं जास्तच घेतले. बटाटा फक्त तेलात तळून शिजवून घेणार आहे. या बटाट्याच्या फोडी घातलेत तर सारख्या हलवत राहायचं. गॅस मीडियमच आहे. 3 ते 4 मिनिट मीडियम गॅसवर बटाट्याच्या फोडी सारख्या हलवत अर्धवट शिजवून घ्यायच्या. लगेचच नेहमी बटाट्याला मीठ घालतो त्यापेक्षा थोडं कमीच मीठ घालायचं, कारण बटाटा तेलातलं सगळं मीठ शोषून घेतो. मीठ घातल्यावर फोडी एकसारख्या हलवून घ्यायच्या, म्हणजे सगळ्या फोडींना मीठ व्यवस्थित लागेल. हे 3-4 मिनिटं झाले. बटाटा अर्धवट तेलात शिजलेला आहे. आता गॅस बारीक करून एक 5 मिनिटं झाकून ठेवायचा. मधून मधून झाकण काढून फोडी हलवून घ्यायच्या. हे 5 मिनिटं झालेत, झाकण काढू आपण आणि बटाटा हलवून घ्यायचा. बटाटा शिजलाय का ते बघू. हे बरोबर त्याच्या झाऱ्याने तुटला जातोय. बटाटा शिजलेला आहे. बटाटा शिजण्यासाठी सुरुवातीला कढईत जास्तीचं तेल घातलं होतं, ते कढईत तिरकी करून काढून घ्यायचं किंवा शिजलेल्या बटाट्याच्या फोडीत तेल नितळून बाहेर प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. बटाट्यातलं जास्तीचं तेल काढून घेतलंय, त्यात आता नेहमीचे साधे कोरडे मसाले घालायचे. हळद घातली पाव टीस्पून, अर्धा टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून रंगाची काश्मीरी लाल मिरची पावडर, पाव टीस्पून तिखट मिरची पावडर आणि शेवटी घातली पाव टीस्पून आमचूर पावडर. गॅस बारीक करून हे कोरडे मसाले एकसारखे मिसळून घ्यायचे. मीठ सुरुवातीलाच फोडी शिजताना घातलं होतं, त्याच्यामुळे आत्ता मीठ घालायचं नाही. आणि एकाच मिनिट कढईवर झाकण ठेवून भाजीला वाफ आणायची. 1 मिनिट झाले, झाकण काढू. भाजीला वाफ आली. हे भाजी एकसारखे हलवून घ्यायची. ही बटाट्याची भाजी तयार झाली. शेवया पहिल्याच तयार आहेत, दोन्ही एकत्र सर्व करू. प्लेटमध्ये एका बाजूला पहिल्यांदा गरम शेवया सर्व करू. शेवया सर्व करून झाल्या, आता त्याच्या शेजारीच गरम चटपटीत बटाटा सर्व करू.
हा बटाटा पण सर्व करून झाला. लग्न सोहळ्यासारख्या स्पेशल कार्यक्रमात बनवला जाणारा सिंधी स्पेशल ब्रेकफास्ट सेवईयां आलू खायचा अशा पद्धतीने. एक चमचा गोड शेवयाचा तर दुसरा चमचा चटपटीत तिखट बटाट्याचा, किंवा एकाच वेळी एकाच चमच्यात थोड्याशा गोड शेवया आणि थोडासा तिखट बटाटा घेऊन खायचा. एकदम बढिया टेस्ट. हा सिंधी ब्रेकफास्ट सेवई आलूचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.